आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आमदार पठारे यांच्याकडून अडीच तास पाण्यासाठी महापालिका प्रशासनाचा दशक्रिया विधी घालून निषेध. पालिका प्रशासनाकडून मागण्या मान्य. भैयासाहेब जाधव आणि संजय देशमुख यांनी अर्धमुंडन करून नोंदवला निषेध. मतदारसंघातील नागरिकांना दररोज अडीच तास पाणी मिळण्यासाठी आमदार बापूसाहेब पठारे यांच्या नेतृत्वाखाली पुणे महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. मतदारसंघातील विविध भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभाग घेतला होता. आंदोलनादरम्यान पाणी, रस्ते, आरोग्य, उद्याने, स्मशानभूमी, लोहगाव, वाघोलीसह समाविष्ट गावांचा विकास आराखडा इत्यादी संदर्भातील मागण्या पालिका प्रशासनासमोर ठेवण्यात आल्या होत्या. सातत्याने पाठपुरावा करूनही संबंधित मागण्या पूर्ण होत नसल्यानं आमदार पठारे यांनी महापालिका प्रशासनाचा दशक्रिया विधी करून आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. जनतेच्या प्रश्नाबाबत महापालिका प्रशासनाला गांभीर्य नसल्याचा आरोप आमदार पठारे यांनी यावेळी केला. आमदार बापूसाहेब पठारे यांच्या पुढाकाराने पुणे महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांच्यासमवेत मागण्यांवर चर्चा करण्यात आली. चर्चेदरम्यान सर्व मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेत तातडीने उपाययोजना करण्याचं आश्वासन आयुक्तांनी दिलं. तसंच मतदारसंघातील विकास कामांचा पाहणी दौरा करण्याचंही आश्वासन दिलं. विशेषतः पाणीपुरवठा नियमित करण्यासह गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या पाण्याच्या टाक्यांची कामे जलदगतीने पूर्ण करण्यात येतील असं आयुक्तांनी स्पष्ट केलं. तसंच रस्ते, रुग्णालये, स्मशानभूमी, ड्रेनेज, नालेसफाई, मिळकत कर या कामाबाबत तपशीलवार चर्चा करण्यात आली. तसंच नजीकच्या काळात यावर बैठक घेण्याचंही त्यांनी नमूद केलं. मागण्यांच्या संदर्भानं लवकरच प्रत्यक्ष पाहणी करून सर्व प्रलंबित कामे पूर्ण केली जातील असंही महापालिका आयुक्तांकडून सांगण्यात आलं आहे. आमदार पठारे यावेळी म्हणाले की नागरिकांच्या सहकार्यानं आंदोलन यशस्वी झालं आहे. प्रशासनाने दिलेली आश्वासनं आम्ही नोंदवून ठेवली आहेत. ती प्रत्यक्षात उतरवली जात आहेत की नाहीत यावर आम्ही स्वतः लक्ष ठेवू. नागरिकांच्या मूलभूत सुविधांची पूर्तता होईपर्यंत आमचा लढा सुरूच राहील असं पठारे म्हणाले. या आंदोलन प्रसंगी ज्येष्ठ नेते प्रकाश मस्के, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नानासाहेब आबनावे, संतोष भरणे, वसुंधरा उबाळे, मीना सातव, माजी नगरसेवक राजेंद्र शिरसाट, सुनील मलके, महेंद्र पठारे, हनीफ शेख, डॅनियल लांडगे, संतोष आरडे, भैयासाहेब जाधव, संजय देशमुख, रेखा टिंगरे, चंद्रकांत टिंगरे, सचिन भगत, किशोर विटकर, विशाल मलके, राजेंद्र खांदवे, शिवदास उबाळे, माजी उपसरपंच प्रीतम खांदवे, ॲडव्होकेट नानासाहेब नलावडे, सागर खांदवे, शिवानी माने, विक्रांत भोसले, पम्मी परांडे, दत्ता परांडे, संजय गलांडे, ॲडव्होकेट रेगे, कमल जगदाने, अरुण पठा पठारे, संजय माने, केशव राखपसे पसरे, प्रकाश सोनवणे, अजहर खान, सुभाष ठोकळे, विल्सन चंदेवाल, सुभाष काळभोर, जालिंदर कांबळे, निखिल गायकवाड, संतोष सुकाळे, निलेश जठार आणि मतदारसंघातील नागरिक यावेळी उपस्थित होते. Action Maharashtra news, Pune.
हे आंदोलन हे राजकीय नाहीये, तर हे आंदोलन जनतेचा उद्रेक झालेला आहे की त्या परिसरामध्ये आज जर पाहिलं तर चाळीस चाळीस टाक्या बांधलेल्या आहेत आणि चाळीस टाक्या बांधून सुद्धा आज जनतेला पाणी प्रेशरने मिळत नाही. एक तास अर्धा तास पाणी मिळते. तर आमच्या सर्वांचं मागणी ही आहे की आम्हाला पाणी हे अडीच तास तरी पाणी कम प्रेशरने मिळालं पाहिजे. आमचे अर्धवट असलेले रस्ते पूर्ण झाले पाहिजे. प्रत्येक गावामध्ये आयुक्तांनी लक्ष घालून किमान दोन दोन रस्ते कॉन्क्रीट रोड केले पाहिजे, कारण डांबरी रोड केले तर तुम्ही पाहताय की दरवर्षी ते खराब होत आहेत आणि त्यामध्ये सर्व सुविधा असल्या पाहिजे. स्टॉर्म वॉटर केलं पाहिजे, त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन झाल्या पाहिजे, त्या ठिकाणी पाण्याच्या लाईन झाल्या पाहिजे, त्या ठिकाणी केबलसाठी डग झाले पाहिजे आणि हे रस्ते परत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.